सुरू आहे 4 रुपयापासून, 3 रुपयापासून हे हेअरबँड सुरू आहेत. आणि जसे हे फॅन्सी हेअरबँड घेताल 11 रुपये, 10 रुपये, 9 रुपये तुम्ही घेतला तर हा तुम्हाला 180 रुपयापासून सुरू आहे. ते बघा, 2 in 1 पाहिजे तर तुम्हाला 2 in 1.
45, 50 आणि
yes. आणि इथं तुम्हाला फक्त 11 रुपयापासून भेटणार आहे.
काय होते सर यामध्ये?
55 रुपयापासून सुरू आहे.
फक्त तिचं घड आहे. वाव, एकदम छान आहे. गणपतीचा हात आहे, आशीर्वाद हात आहे बघा. कानाची डिझाईन आहे, साईज अवेलेबल आहे. आता आता मी दोन दाखवले तिथे मोठ्या.
टोटल साईजेस आहे. ह्याच्याहून मोठी साईज सुद्धा अवेलेबल आहे.
ओके
मोदक हार समजा तुम्ही घेतला तर हा तुम्हाला 180 रुपयापासून सुरू आहे.
ओ, 90 रुपयापासून चालू होतात.
रुपयापासून सुरू आहे.
जास्त फुलच आहे पूर्ण, त्याला खड्यांचं काम केलेलं असणार आहे.
फुलच आहे, खड्यांचं बनवलेलं आहे.
चिंच पेटी 35 रुपयापासून मोत्या.
कृपा ज्वेलर्स, रविवार पेठ, पुणे येथे हे शॉप आहे. द्वारकादास श्यामकुमार यांच्या शॉपकडे पाठ करून उभं राहिल्यावर जो सरळ जो रस्ता जातो त्या रस्त्यावर उजव्या हाताला हे शॉप आहे. कुणाल ड्रायफ्रूटच्या अगदी समोर कृपा ज्वेलर्स. 3 मजली दालन आहे. 25 वर्ष जुनं शॉप आहे. 3500 स्क्वेअर फूटमध्ये आहे. स्वतः मॅन्युफॅक्चरर आहेत.
नमस्कार, Arti special channel मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण रविवार पेठेमध्ये असलेल्या कृपा ज्वेलर्स या शॉपला भेट दिलेली आहे. कच करायचं आहे, जास्तीत जास्त मैत्रिणींना व्हिडिओ शेअर करायचा.
नमस्कार, मी मनीष परमार कृपा ज्वेलर्स मधून बोलत आहे. आता तुम्हाला होलसेलमध्ये जे जे गौरी गणपतीचे दागिने आहेत ते सर्व मी दाखवणार आहे. हे 90 रुपयापासून सुरू होणार आहे होलसेलमध्ये फक्त. तर मोठेहून मोठे साईज आणि ह्यात कलर सुद्धा तुम्हाला भेटणार आहे. कामधेनू आहे ते 400 रुपयापासून सुरू होणार आहे. तर ही सर्वात मोठी साईज ही सुद्धा अवेलेबल आहे. जसे तुम्ही साईज घेणार तसे त्यांचे प्राइजेस वाढत जाणार. तर तसेच हे बघा, कमळचं फूल, जास्वंदाचं फूल, मोठ्या मोठ्या व्हेरायटी टोटल आहेत आणि कलर सुद्धा भेटणार. गोल्डन मध्ये आहे, पिंक मध्ये आहे. दुर्वा पाहिजे तर तुम्हाला दुर्वा सुद्धा भेटणार. देव
आणि इथे आपण बघत आहोत कमळामध्ये काय प्राइजेस चालू होतात आपल्या इथे?
90 रुपयापासून सुरू आहे.
90 रुपयापासून चालू होतात. जास्वंदामध्ये पण आपल्याकडे 5 ते 6 व्हरायटी आहे, ज्यामध्ये तुम्हाला मीनाकारी जास्वंद आहे आणि मोठी साईज जास्वंद हवं तर ते सुद्धा अवेलेबल आहे. कमळामध्ये पण आपल्याकडे सर्व साईजेस आहे. पूर्ण उमललेलं कमळ आणि अशा कळी स्वरूपातलं कमळ. हे मार्केटमध्ये तुम्हाला एवढी व्हरायटी कुठेही मिळणार नाहीये. यानंतर आपण इथे बघत आहोत, इथे तुम्हाला सुंदर सुंदर व्हरायटी सोबतच सायझेस अवेलेबल आहे. स्टार्टिंग काय होते सर यामध्ये?
सगळ्या साईजेस आहे. 55 रुपयापासून सुरू आहे.
फक्त 55. जे रेट आपण आता हायलाइट करतो हे सगळे होलसेल रेट आहेत, हे लक्षात घ्या. तुम्ही किरकोळ खरेदीला येणार असेल तर तुम्हाला नक्कीच इथं खरेदी करता येणार आहे, परंतु ते रेट थोडेसे वेगळे राहणार आहे. यानंतर आपण इथे पान सुपारी, खाऊचं पान, अष्टविनायक मध्ये मीनाकारी पान, गोल्डन पान आणि अशा प्रकारे गणपती पान सुद्धा असणार आहे. यासोबतच आपल्याकडे शुभ समजली जाणारी आंब्याची पानं गोल्डन आणि मीनाकारीमध्ये अवेलेबल आहेत. यासोबतच आपल्याकडे बघा केळीचं घड आहे. गणपतीचा हात आहे, आशीर्वाद हात आहे बघा. हा बाहेर बघा गोल्डन जानवे आपल्याकडे अवेलेबल आहे. इथे तुम्ही मोदकामध्ये तुम्हाला अशा प्रकारे जाळीचा मोदक सुद्धा आहे आणि भरीव मोदक सुद्धा आहे. यासोबत सुदर्शन चक्रामध्ये सुद्धा आपल्याकडे मीनाकारी आणि गोल्डन मध्ये व्हरायटी आहे, सायझेस अवेलेबल आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्याकडे सोंड बघण्यासारखी आहे. सोंडेमध्ये आपल्याकडे खूप सुंदर डिझाईन्स आहेत. यामध्ये बघा हा दगडूशेठ सोंड आहे ना सर?
येस, दगडूशेठ सोंडे.
वाव, एकदम सुरेख.
पूर्ण
यानंतर आपण इथे बघत आहोत बघा, आणि क्वालिटी बेस्ट असणार आहे, मस्त एकदम.
मायक्रोचे दागिने सगळे.
पॉलिशची गॅरंटी असणार आहे. तुम्हाला पुढे जाऊन विक्री करताना क्लायंटला सांगताना अगदी इझी जाणार आहे अशी व्हरायटी असणार आहे. यासोबत कानामध्ये सुद्धा आपल्याकडे व्हरायटी दिलेली आहे. सोंडेमध्ये पण ही व्हरायटी एकदम युनिक आहे, साईजेस ऍडजस्ट करता येणारी. यासोबत कानामधली व्हरायटी आहे. इथे आपण बघत आहोत ही पण एक कानाची डिझाईन आहे, कानाची डिझाईन आहे. इथे आपण बघत आहोत बघा त्रिशूळ आणि परशु, यामध्ये पण आपल्याकडे साइजेस, पॅटर्न, कुंदन, गोल्डन मधली व्हरायटी अवेलेबल राहणार आहे. साइजेस पण वेगवेगळे आहेत. यामध्ये काय स्टार्टिंग प्राइस येणार आहे सर?
कुठली? त्रिशूलची
त्रिशूळ आणि परशु मध्ये सेट येतो का?
60 रुपयापासून सुरू आहे. नाही, सिंगल सिंगल प्राइसचे रेट आहे, 60 रुपयापासून सुरू आहे.
सिंगल सिंगल घ्यावा लागतो.
जसे तुम्ही साईजेस घेता तसे त्यांचे प्राइजेस वेगवेगळे आहेत.
आपल्याकडे गदा सुद्धा, गद्यामध्ये पण आपल्याकडे साईज अवेलेबल आहे. आता मी दोन दाखवले तिथे मोठ्या.
टोटल साईजेस आहे. ह्याच्याहून मोठी साईज सुद्धा अवेलेबल आहे.
ओके, म्हणजे अगदी मोठ्या मोठ्या गणपतींच्या हाताला शोभेल अशा पद्धतीने.
अशा साईजेस आहेत.
यामध्ये स्टार्टिंग प्राइस काय येते सर?
150 रुपयापासून सुरू आहे.
वाव, फक्त मध्ये जास्वंद हार आहे. जास्वंद हार मध्ये पण सायझेस अवेलेबल आहे. यानंतर खड्याचे जास्वंद असणार आहे, तुम्हाला मीनाकारी जास्वंद सुद्धा असणार आहे सायझेस मध्ये. याच प्रकारे मोदक हार मध्ये पण आपल्याकडे सायझेस अवेलेबल आहे. दगडूशेठ हार आहे. हार मध्ये काय स्टार्टिंग प्राइस असणार आहे सर?
मोदक हार समजा तुम्ही घेतला तर हा तुम्हाला 180 रुपयापासून सुरू आहे.
ओ, 180 रुपयापासून मोदक हार आहे. साईज जशी वाढणार तसे रेट नक्कीच.
तसे त्यांचे प्राइजेस वाढणार.
मुकुट मध्ये पण आपल्याकडे खूप सुंदर पॅटर्न आहेत बघा. हे जे पॅटर्न आहे यावर पूर्ण तुम्हाला खड्यांचं काम केलेलं आहे, कुंदन वर्क आहे, सायझेस अवेलेबल आहेत. यामध्ये सगळ्यात महत्वाचा हायलाइट करणारा पॅटर्न म्हणजे हा मला खूप आवडला, जो पूर्ण डायमंड वर्कनी केलेला आहे. यामध्ये पण दोन सायझेस अवेलेबल आहेत
हे मुकुट आहे ते 85 रुपयापासून सुरू आहेत.
फक्त 85 पासून. पुढे मग तुम्ही जसं मायक्रोप्लेटेड घेताल तर त्याचे रेट वेगळे आहेत, खड्यांचे रेट वेगळे आहेत, साईज प्रमाणे त्याचे रेट बदलत जाणार आहे. सुद्धा अवेलेबल आहे गोल्डन मध्ये. तर ती म्हणजे किती हाईट?
लहान साईज 150 पासून सुरू आहे.
ओके,
मोठ्या साईज तसे घेताल तसे वेगवेगळे प्राइस आहे
म्हणजे घरातील छोट्या गणपतीला बसेल या साईज पासून सुरुवात आहे.
सुरू आहेत. तर मोठे एकदम तुम्ही भव्य मंडळासाठी पाहिजे तर ते सुद्धा आहे.
ओके, मग त्यामध्ये आपल्याकडे मुकुट सुद्धा अवेलेबल राहणार का सर?
हा मुकुट सुद्धा अवेलेबल राहणार
तर ज्यामध्ये तुम्ही इथं बघत आहात हा डिस्प्ले साधारण बघा खालून वरपर्यंत चालू होतो. 50 पेक्षाही जास्त गोल्डन मध्ये आपल्याकडे व्हरायटी अवेलेबल आहे, ज्यामध्ये अगदी मंगळसूत्रांचे पॅटर्न सुद्धा आपल्याला प्रीमियम क्वालिटीची बघायला मिळणार आहे. यामध्ये काय रेंज असणार आहे सर?
सर मॅम, हे 30 रुपयापासून सुरू आहे तिथं होलसेलमध्ये.
ओके, बोरमाळ 30 रुपयापासून आहे. पुढे हे बघा, लेअरची माळ आहे.
हे बघा, हे 120 रुपयापासून सुरू आहे.
यानंतर पॅटर्न तुम्ही म्हणत असाल तर लेअर जसे बदलणार तसे रेट.
तसे त्यांची प्राइस वाढत जाणार आहे.
आणि सध्या ट्रेंडिंग पण आहेत ना सर हे कॉइन हार?
5 अवेलेबल मध्ये. हा, हे खूप ट्रेंडिंग मध्ये असतं.
हे कॉइन हार मध्ये सर्व साईज मध्ये बघायला मिळणार आहे. यामध्ये स्टार्टिंग प्राइस काय येते सर?
35 रुपीज पासून चालू आहे.
35 रुपयापासून तुम्हाला यामध्ये सायझेस अवेलेबल राहणार आहे. खास गौरीसाठी हे कलेक्शन आज आपण कव्हर करतोय. पुढे हा पूर्ण मोत्याचा सेक्शन आहे, मागं सेट टू सेट, म्हणजे कॅमेऱ्यामध्ये कव्हर होत नाहीये एवढे तुम्हाला व्हरायटी इथं आल्यावर बघायला मिळणार आहे. काय सर इथे?
हे बघा, इथं ही पूर्ण व्हेरायटी आहे. तसेच इथं लागलेलं टोटल व्हेरायटी
ओ
सगळं बल्कमध्ये फक्त 40 रुपयापासून सुरू आहे.
वाव, तुमची नजर जाते तिथपर्यंत तुम्हाला मंगळसूत्रांची व्हरायटी बघायला मिळते. जोपर्यंत हा काहीतरी वेगळा पॅटर्न आहे. डिझाईन्स तुम्हाला बघा, अगदीच गहू मणी म्हणतो, गहू मोती म्हणतो, त्या गहू मोत्यांमध्ये अवेलेबल आहे.
हे बघा, हे असे यांचे प्राइसेस आहे 150 पासून सुरू आहे.
दोन लेअरचा आहे का सर हा?
दोन लेअरचं, येस,
अगदी 150 पासून चालू आहे. पुढे तुम्ही घेणार तशी व्हरायटी बदलत जाईल.
भरपूर व्हेरायटी आहे.
तन्मणी मधले दोन लेअर आहेत. अशा प्रकारे तुम्हाला कुंदन मधली व्हरायटी हवी असेल तर आहे. आता हा आहे गोल्डन सेक्शन. हा पूर्ण तुम्ही खाली नजर आहे तो तुमची नजर जात आहे तोपर्यंत अगदी स्लॅब पर्यंत तुम्हाला सगळी वेगवेगळी व्हरायटी आहे. खूप डिझाईन्स आहेत यामध्ये, शॉर्ट्स लॉंग मध्ये व्हरायटी अवेलेबल आहे. सध्या ट्रेंडिंग असलेला तुम्हाला चंद्रहार सुद्धा इथं अवेलेबल असणार आहे. हे लॉंग मधली आहे. यामध्ये काय स्टार्टिंग प्राइस येते सर या लॉंग मध्ये?
150 पासून सुरू आहे, 150 पासून सुरू आहे.
फक्त 150 पासून चालू आहे. यामध्ये कोल्हापुरी साज पण एकदम वेगळ्या हटके पद्धतीने तुम्हाला बघायला मिळणार आहे. हा पण बघा एकदम प्रीमियम क्वालिटी, पूर्ण डायमंड मोती वर्क आहे. आपल्याकडे अशा प्रकारे थोडस वेस्टर्न टच दिलेला आहे तुम्हाला ठुशीला. इथे तुम्ही बघत आहात अशा प्रकारे काय म्हणतात, बेलपान ठुशी आहे आपल्याकडे.
पण
कोल्हापुरी व्हरायटी असणार आहे. सुंदर सुंदर पॅटर्न आहे. मोत्यांमधले तुम्हाला अशा प्रकारे पॅटर्न असणार आहे. प्रत्येकाला गादी दिली आहे. लक्ष्मी पॅटर्न वाली सुद्धा ठुशी आपल्याकडे अवेलेबल आहे. ठुशीमध्ये काय स्टार्टिंग प्राइस येते सर?
ठुशीमध्ये 60 रुपयापासून सुरू आहे.
प्रीमियम क्वालिटी मध्ये का?
प्रीमियम क्वालिटी 60 रुपयापासून सुरू आहे.
ओ
प्लस तुम्हाला साधी पाहिजे तर 30 रुपयापासून सुरू आहे.
वा, अजून काय पाहिजे? मस्त. फक्त हे रेट आहेत, हे सगळे होलसेल रेट आहेत. गर्दी चिंच पेटी 35 रुपयापासून असं दिसणार आहे.
30 रुपयापासून सुरू आहे चिंचपेटीमध्ये.
याचा डिस्प्ले सुद्धा दिलेला आहे, तर तुम्ही इथं अशी सुद्धा बल्क मध्ये खरेदी करू शकणार आहात. सगळ्यांना आवडणारा, सध्या ट्रेंडिंग असणारा हा आहे चंद्रहार.
छान
आणि यामध्ये शॉर्ट, लॉंग आणि इयरिंग्स असा पूर्ण सेट आहे.
यामध्ये आपल्याकडे स्टार्टिंग प्राइस काय येते सर चंद्रहार मध्ये?
150
तो पूर्ण भरून जातो गळ्याला.
पासून सुरू आहे.
हा प्रीमियम क्वालिटीचा चंद्रहार आहे, पण तुम्हाला अगदी सिंगल मध्ये व्हरायटी कव्हर करायची असेल तर इकडे तुम्हाला अगदी 100-150 रुपयापासून सुद्धा चंद्रहार अवेलेबल आहे.
येस, हा प्रीमियम क्वालिटीचा चंद्र आहे.
इथे आपल्याकडे मोत्यांमधली व्हरायटी आहे, जिथे तुम्ही बघा मोत्यांच्या बांगड्या, शॉर्ट लॉंग मधले आहोचं मंगळसूत्र आहे, नथ आहे, 4 ते 5 पदरी अशा प्रकारे हा पूर्ण एक हार असणार आहे.
पानचं टाईप ठुशी.
ओके, मंगळसूत्र आहे, हे एकदम सुरेख दिसतं शॉर्ट मध्ये, डोरला पॅटर्न मध्ये थोडस त्याला हे केलेलं, मिक्स डिझाईन घेतलेली आहे.
हा डोरला पॅटर्न आहे.
बोरमाळ तर सगळ्यांना माहितीये, पण बोरमाळ मंगळसूत्र एकदम हटके आहे. हे तुम्हाला मार्केटमध्ये हे मिळणार नाहीत, कारण की आपले कसे स्वतःची वेगळी डिझाईन आहे. यानंतर सर हे जे मंगळसूत्र आहे ह्याचं काय पॅटर्न आहे हा?
हे असं हे गजरी पॅटर्न आहे.
ओके, हो,
गजरी चेन जी असते, म्हणजे आपलं साऊथ टाईपची चेन असते, त्यामध्ये हे ठुशी आहेत.
ओके. आणि हे कसे 1 ग्रॅम गोल्ड मध्ये आहे का मायक्रो प्लेटेड मध्ये आहे?
हे मायक्रो प्लेटेड आहे सगळं. येस, आणि ह्यात भरपूर डिझाईन, ह्यात कमीत कमी 12 डिझाईन आहेत.
एकदम सुंदर पॅटर्न आहे यामध्ये.
येस, याला हे पेंडल आहे, तसेच ह्यात बॉलवाल
ओके, वेस्टर्न इयरिंग्सचा हा पूर्ण सेक्शन आपण इथं बघत आहोत, जिथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे इयरिंग्स अगदी होलसेल भावामध्ये खरेदी करता येणार आहे. कसं करायचं, तुमचा बिझनेस आहे, ऑनलाईन तुम्ही विक्री करता, तुमचं छोटं मोठं दुकान आहे, सगळी खरेदी तुम्ही इथं करा, नक्कीच तुम्हाला मार्केटपेक्षाही खूप कमी रेटमध्ये इथं व्हरायटी उपलब्ध राहणार आहे. कृपा ज्वेलर्स यांच्या इथं राज बँगल्स यांचं स्वतःचं सेक्शन आहे. सर स्वतः डीलर आहेत, पुण्याचे सर्वात मोठे डीलर आहेत, ज्यांच्या इथं बांगड्यांची स्वतःची एजन्सी आहे, बांगड्यांची सगळी व्हरायटी इथे सरांच्याकडे तुम्ही बघत असाल हा पूर्ण सेक्शनच बांगड्यांचा आहे. आणि ह्या ज्या बांगड्या आहेत ना, तुम्हाला सगळे पॅटर्न वेगवेगळे बघायला मिळणार आहेत. म्हणजे अगदीच तुम्हाला पारंपरिक तोडे सुद्धा अवेलेबल आहेत, यामध्ये तुम्हाला मोत्यांच्या बांगड्या सुद्धा बघायला मिळणार आहेत. याच प्रकारे सध्या ट्रेंडिंग ऑफिसला लागणाऱ्या बांगड्या सुद्धा आपल्याला इथे अवेलेबल आहेत, ज्या गोल्ड रोज गोल्ड मध्ये वगैरे असतात, अशा पद्धतीच्या कडा पॅटर्न मधली व्हरायटी असणार आहे. म्हणजे बांगड्यांमध्ये इन ऑल जे काही व्हरायटी आहे ती आपल्या शॉपमध्ये तुम्हाला एकाच छताखाली खरेदी करता येणार आहे, ते पण अगदी होलसेल पेक्षाही होलसेल भावामध्ये. हे असं का म्हणते मी, का तर स्वतः सर अख्ख्या पुण्यामध्ये नंबर 1 डीलर आहेत बांगड्यांच्या मध्ये. त्यांची स्वतः मोठमोठ्या होलसेल शॉपला पुण्यातील स्वतः ते आपल्या बांगड्यांची व्हरायटी पुरवतात. आता एका इमिटेशन ज्वेलरीच्या शॉपमध्ये तुम्हाला कॉस्मेटिक सुद्धा ठेवावे लागतात, कारण की ते ट्रेंडिंग असतं. यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या चांगल्या क्वालिटीचे हेअर एक्सेसरीजची व्हरायटी असणार आहे, प्रीमियम क्वालिटी असणार आहे, यासोबत रेग्युलर जी मार्केटमध्ये चालते ती सुद्धा अवेलेबल राहणार आहे. क्लच आहे बघा, पॅटर्न भरपूर आहेत आपल्या इथं. इकडे कॉस्मेटिकचा पूर्ण सेक्शन आहे या बाजूला, जसं की lipstick, eye shadow, eyeliner, foundation, compact अशी व्हरायटी तुम्हाला इथं बघायला मिळणार आहे.
क्लचरचं सेक्शन आहे, इंडियन क्लचेस जे आपण म्हणतो.
ओके,
हे बघा, हे कमी तुम्ही 10 रुपये विक्रीसाठी तुम्हाला क्लचर लागत असतात ना, हे तसे क्लचर असतात.
ओके.
टोटल व्हरायटी आहे आणि 50 रुपये डझन पासून सुरू आहेत.
ओ
हा, ह्यात अजून अजून चीप क्वालिटी पाहिजे तर 36 रुपये डझन पासून सुरू आहेत.
ओ, आणि हे जे सगळे बॉक्स आहेत हे वेगवेगळ्या क्लचर्सनी भरलेले आहेत.
येस, वेगवेगळे क्लचर्सनी भरलेले आहेत.
नजर जाईल तिकडे सगळीकडे क्लचर्स क्लचर्स आणि क्लचर्स.
येस, पाहिजे तसे क्लचर्स आहेत. हे बघा, तुम्हाला बिग साईज पाहिजे तर बिग साईज सुद्धा अवेलेबल आहे.
बिग साईज मध्ये आपल्याकडे स्टार्टिंग प्राइस काय असणार आहे सर?
132 रुपये डझन, रुपये डझन.
132 रुपये, जे मार्केटमध्ये डबल टिबल भावाने विक्री केली जाते.
येस,
आपल्या इथं फक्त होलसेल विक्री केली जाणार आहे. पॅटर्न भरपूर आहेत, क्वांटिटी तुमच्या नजरे पुढे आहे बघा. हा फक्त क्लचरचा सेक्शन आहे, जसं मगाशी आपण बांगड्यांचा पाहिला तसा.
हे बघा, 2 in 1 पाहिजे तर तुम्हाला 2 in 1 सुद्धा भेटणार आहे.
ओ, हा सध्या ट्रेंडिंग आहे मार्केटमध्ये.
येस
याची प्राइस 35, 45, 50 आणि
येस, आणि इथं तुम्हाला फक्त 11 रुपये पासून भेटणार आहे.
ओ अजून काय पाहिजे? प्रत्येकाचा रेट आपण फोडू शकत नाही, कारण मार्केटमध्ये सगळे रिटेल सुद्धा विक्री करणारी लोक आहेत. तर तुम्ही नक्की या. एकाचा रेट सरांनी सांगितलाय, बाकीचा रेट सांगण्याची गरजच नाही. तर हा जो सेक्शन आहे हा नुसता कलरफुल सेक्शन आहे. नजर जाईल तिकडे नुसते रंग आणि रंग. सर, सेक्शन कोणता आहे हा?
हा पूर्ण चायनाचा सेक्शन आहे. हेअर बँड, क्लचर्स, टिकटॉक सगळ्या व्हरायटी आहेत आपल्याकडे इथं.
आणि सगळी जी ट्रेंडिंग व्हरायटी आहे ती सर्व व्हरायटी तुम्हाला इथं बघायला मिळणार आहे बघा.
हे बघा, फ्लावर क्लचर, हे ट्रेंडिंग मध्ये आता खूप चालतंय.
खूप सध्या खूप ट्रेंड आहे. जे ट्रेंडिंग व्हरायटी आहे, ब्रोच वगैरे सगळे इथं अवेलेबल आहे. मुंबईला वगैरे जायची गरजच पडणार नाहीये तुम्हाला. अगदी मुंबईपेक्षाही स्वस्त आणि मस्त दरामध्ये इथं खरेदी करता येणार आहे, कारण की व्हरायटी आणि क्वांटिटी तुमच्या नजरेच्या पुढे आहे. जिथे नजर टाकाल तिथे तुम्हाला व्हरायटी बघायला मिळणार आहे. हे सगळे क्लचरचे वेगवेगळे प्रकार आहेत, मागं बोचे प्रकार आहेत, हेअरबँड्स आहेत. अशा प्रकारे ट्रेंडिंग कापडी बो जे आहेत त्याला क्रंची वगैरे म्हणतात, तो प्रकार आहे बघा. आणि इथे लहान मुलांचे पॉम्पॉम बन्सची व्हरायटी बघायला मिळणार आहे. सर, मार्जिन यामध्ये किती निघणार, डबल का टिबल?
डबल टेबल
वा. आपण तुळशीबाग याच प्रकारे महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात आणि वेगवेगळ्या गावांमध्ये आपल्या इथून माल विक्री केला जातो. आणि इथे प्रीमियम क्वालिटीचे हेअरबँड्सची व्हरायटी तुम्ही बघत आहात. इथे प्रीमियम क्वालिटीचे हेअरबँड्स आहेत, रेग्युलर हेअरबँड्स कमी रेंज मधले. यामध्ये काय स्टार्टिंग प्राइस असेल सर?
48 रुपयेपासून सुरू आहे. 4 रुपयेपासून, 3 रुपयेपासून हे हेअरबँड सुरू आहेत. आणि जसे हे फॅन्सी हेअरबँड घेताल 11 रुपये, 10 रुपये, 9 रुपये, 96 रुपये डझन, 84 रुपये डझन, 120 रुपये डझन, तर हेच हेअरबँड बाहेर 20 रुपीज, 30 रुपीजला तुम्ही सेल करू शकता.
ओ वा, इथे तुम्ही बघत आहात हे पूर्ण पॉम्पॉम हेअरबँड्स आहेत, एकदम ट्रेंडिंग हेअरबँड आहेत हे. अशा प्रकारचे हेअरबँड्स आपल्या इथं अवेलेबल आहेत. यामध्ये डिझाईन्स बघा, पॉम्पॉम मध्ये पूर्ण सेक्शन त्याचाच आहे. यामध्ये पण व्हरायटी आहे पॉम्पॉम हेअरबँड मध्ये सुद्धा. क्वांटिटी व्हरायटी जिथे नजर जाईल तिकडे तुम्हाला नुसतीच व्हरायटीज बघायला मिळणार आहे. पॅटर्न भरपूर आहेत. तर लवकरात लवकर तुमच्या शॉपची खरेदी करण्यासाठी तुम्हाला आपल्या शॉपला भेट द्यायची आहे.